आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कवी सरकार इंगळी यांच्याकडून निराधार आश्रमास रेशन साहित्याची मदत. कवी सरकार इंगळी व त्यांचे सहकारी यांनी निराधार आश्रमात रेशन साहित्य देऊन मदतीचा हातभार लावला आहे. आष्टा तालुका पलूस येथील अमर गंगथडे यांनी गेल्या दोन वर्षापासून चालवत असलेल्या निराधार आश्रमात वयोवृद्ध पुरुष, महिला, दिव्यांग, मनोरुग्ण अशा व्यक्तींची मान समाजसेवा म्हणून सामाजिक बांधिलकी जपत आहेत. कोणतेही शासनाचे अनुदान देणगी मिळत नसताना समाजातील दानशूर व्यक्तींनी दिलेल्या मदतीने ते निराधार लोकांच्यासाठी आश्रम चालवत आहेत. कवी सरकार इंगळी यांनी त्यांच्या आश्रमात जाऊन निराधारांना रेशन साहित्य मदत देण्याचे कार्य केले आहे. यासाठी अनिल दानोळे दिवाणजी, भरत कनिरे, हसन पटेल, माळवे व्यापारी, प्रदीप कोळी, प्रशांत भातमारे, इंगळी विकास सोसायटी नंबर एक व दोन स्वस्त धान्य दुकान जी जिनेंद्र अकिबाटे यांचेही मोलाचे सहकार्य लाभले.
तुम्ही पण या की.
येणार आहेत की, तर तुम्हाला दोघांनी घेऊनच काढायचं, बाकीचं राहू दे सगळे.